वळत राजकीय घडामोडींकडे शरद पवार गटाचे नेते jitendra awhad यांच्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न झालाय. मुंबईमध्ये स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या गाडीची तोडफोड केली. जितेंद्र आव्हाडांनी संभाजीराजे छत्रपतींचं रक्त तपासण्याची गरज आहे असं विधान केलं होतं. त्यानंतर आक्रमक होत स्वराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या गाडीची तोडफोड केली. याला उत्तर म्हणून आव्हाड समर्थकांनी ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाडांच्या घराबाहेर ठिय्या आंदोलन केलं. यावेळेला आंदोलकांनी महामार्ग रोखून धरला होता. स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या गाडीवर हल्ला केला. यावेळेला पोलीस काय करत होते असा संतप्त सवाल करत हल्लेखोरांच्या अटकेची मागणी आव्हाड समर्थकांनी केली आहे. ही दोन दृश्य आपण बघतोय. आव्हाडांच्या गाडीवरती स्वराज्य संघटनेने एकीकडे हल्ला केला होता आणि आव्हाड समर्थकांनी यावेळेला ठाण्यामध्ये ठिय्या दिला होता. या संपूर्ण प्रकरणात स्वराज्य संघटनेचे प्रवक्ते धनंजय जाधव यांना पुणे पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. संभाजीराजेंचं रक्त तपासण्याची गरज आहे असं जे विधान केलं होतं त्यावरती स्वराज्य संघटनेचे हे सगळे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी मुंबईमध्ये त्यांच्या गाडीवरती हा असा हल्ला केला होता आणि त्यानंतर आव्हाड समर्थक सुद्धा आक्रमक झाले आणि त्यांनी रस्ता अडवण्याचा इथे आपण बघतोय प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी त्यांची धरपकड केली, त्यांना बाजूला केला. एकीकडे आव्हाडांच्या गाडीवरती जोरदार हल्ला करण्यात आला. स्वराज्य संघटनेचे सगळे कार्यकर्ते समर्थक यावेळेला अतिशय आक्रमक अशा पवित्रामध्ये पाहायला मिळत होते. मात्र त्यानंतर दुसरीकडे आव्हाडांचे समर्थक सुद्धा आक्रमक झाले.